हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की मुंबई किनारपट्ट्याकडून पावसामध्ये या काही भागामध्ये वाढ आपल्याला जास्त दिसत आहे आणि कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा दाब जास्त दिसल्यामुळे या काही भागामध्ये नद्यांना जास्त पूर येऊ शकतो पुढच्या 48 तासामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की मुंबई किनारपट्ट्यावर वलसाड, पालघर, नाशिक, मुंबई, पुणे, पश्चिम महाराष्ट्र, खोपोली, खेड, जुन्नर, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणपट्टी, गोरेगाव, रत्नागिरी, सांगली, साताराच्या परिसरामध्ये जास्त ठिकाणी मुसळधार पाऊस दिसत आहे. आज दिनांक 27 जुलै 2024 दरम्यान या काही भागामध्ये सर्वत्र जास्त पाऊस दिसत आहे. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. सांगली, सातारा, कोल्हापूर, निपाणी, गोफाकच्या परिसरामध्ये सर्वत्र भाग बघितलं तर इथं पावसामध्ये दाब जास्त दिसत आहे. सावंतवाडीच्या परिसरामध्ये पण दाब जास्त दिसत आहे. पंढरपूर, सोलापूर, विजयपूर, जतच्या परिसरामध्ये इथं थोडा जोरदार पाऊस दिसत आहे. आज दरम्यान आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे या काही भागामध्ये थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही परिसरामध्ये, गेवराई, लातूर, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या काही परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस दिसू शकतो आणि रिमझिम पावसाला सुरुवात आपल्याला 2 ऑगस्टपर्यंत दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, वरती बघितलं तर चंद्रपूर, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये, या काही पट्ट्यामध्ये, विदर्भाच्या पट्ट्यामध्ये सर्वत्र रिमझिम पावसाला जास्त सुरुवात दिसत आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.